नमस्कार, मी Shivaji Chavan, news twenty four Parbhani वार्तामध्ये पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. आज लातूर शहरात वासुदेव समाज बांधवांनी वासुदेवांची प्रभात फेरी काढून समस्त लातूरकरांना भारतीय संस्कृतीची आठवण करून देत देण्याचा प्रयत्न केला. भारतीय संस्कृतीत दररोज सकाळी पहाटेच वासुदेव घरोघरी जाऊन अज्ञानाने पछाडलेल्या, कुविचाराने ग्रासलेल्या, वाईट व्यसन जळलेल्या मानवांचे आपल्या गीताद्वारे जनजागरण करून खरा तो एकच धर्म जगाला प्रेम अर्पावे असा संदेश देत असतो व भारतातील भारतीय संस्कृतीचे खरा सांता क्लॉज हा वासुदेव आहे असे लातूरकरांना जणू काही पटवून देत आहे. असेच दृश्य या वासुदेवांच्या प्रभात फेरीतून पाहावयास मिळाले. तर चला पाहूया खरे सांता क्लॉज लातूर येथील वासुदेवांची प्रभात फेरी.
पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
अरे लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते न पाणी घेऊन येते, खायला
पाणी घेऊन येते. अरे चांदीचा भोवरा तुला खेळाया देते, चांदीचा भोवरा तुला खेळाया देते, खेळाया देते पाणी घेऊन येते, खेळाया देते पाणी घेऊन येते.
अरे रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते,
पाण्याला.
विठू रखुमाईच्या फोटोची मी पूजा करीन बघ रोज. तुकयाचे अभंग सोपान गाऊन यावर का, तुकयाचे अभंग सोपान गाऊन यावर का.
विठ्ठल रुक्माईचा फोटो घेऊन या बर का, विठ्ठल रुक्माईचा फोटो. पाणी घेऊन येते.
अरे चांदीचा भोवरा तुला खेळाया देते, चांदीचा भोवरा तुला खेळाया देते,
खेळाया देते पाणी घेऊन येते, खेळाया देते पाणी घेऊन येते.
अरे रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते,
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
एका जनार्दनी झोका मी देते, एका जनार्दनी झोका मी देते,
झोका मी देते पाणी घेऊन येते, झोका मी देते पाणी घेऊन येते.
अरे रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
अशाप्रमाणे लातूर येथील वासुदेव समाज बांधवांनी भारतीय संस्कृतीचा खरा सांता क्लॉज हा वासुदेव आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आपण चॅनलला नवीन असाल तर आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. आजच्या ठळक घडामोडी संपल्या. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.